त्यांनी जो आशीर्वाद दिले.
सगळ्यांचा मी आभार मानतो. पहिल्यांदा मी ज्या लोकांनी मला मतदान केलेलं आहे आणि जे नाही केलेले आहेत त्या लोकांचा सुद्धा मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. मी सर्व जनतेचा मी आभार मानतो आणि सर्वांना माझ्यावर जी काही प्रेम दाखवले, जी भावना दाखवली, माझ्यावर जे विश्वास ठेवला त्याबद्दल मला चांगलं वाटतं.
ओके.
हिंदू धर्म के जय।
हे शहर आपलं आहे. आजच्या विजयाला कुठलाच गालबोट लागता कामा नाही. आनंद उत्सव करायचा आपल्याला. सगळ्यांनी मिळून तुम्ही जे मला सहकार्य केला, तुम्ही भाऊ म्हणून माझ्या सोबत राहिला, मी सातत्यानं भाऊ म्हणून तुमच्या सोबत राहील. आपल्याला मिरवणूक काढायची आहे. तुम्ही 2 मिनिट, तुम्ही माझे भाऊ आहात. हे रथ माझ्यासाठी नाही, मी तुमच्या सोबत आपण सगळे सोबत राहायचे. आपले जे मोठे नेते
देखो देखो कौन आया?
प्रेमानं जिंदगीभर सोबत राहायचे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. व्यवस्थित चालायचं, आपण सगळे व्यवस्थित चालत जायचं. आपण कुठलाच विषय नाही, आपल्याला विजय पूर्ण करायचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! बोल भवानी माता की जय! जय जय श्रीराम! डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला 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 ए चला.
पुढे जाऊ दे. कोण दिसत हो? येणार समोरचा कोण कुठं हलणार आहे? चलो चलो.
आम्ही रोडवरचा कार्यकर्ता.
चार पोरं घेऊन.
बाकीचे इकडे या. जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
पंढरीनाथ महाराज की जय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की जय. जय श्रीराम.
मोबाईल कुणाचा आहे? चला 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 पुढे चला.
चला चला चला, एक देऊ द्या, एक वकील साहेब आले. हा, घ्या. हो, फोटो घ्या, एक घ्या.
जय श्रीराम.
भारत माता
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? सियावर रामचंद्र की जय! बोलो भारत माता की जय! जय श्रीराम, जय जय श्रीराम.
उधर आने की बात करने इधर करने का.
देश का दल, देश का दल, बजरंग दल के जीते, बजरंग दल के जीते. एवढं गोष्ट थांबा म्हणलं तरी तुमचं भाषण मध्ये राहतंय. थांबा म्हणलं की जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी, हर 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 हर. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
संभाजी महाराज की जय! जय श्रीराम! जय श्रीराम!
ॲडव्होकेट स्वप्नील भैया होत्यांचा जय श्रीराम!
अरे देखो देखो कौन आया! अरे देखो देखो कौन आया! देखो देखो कौन आया! जय श्रीराम! जय श्रीराम! भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा!
भारतीय जनता पार्टी! भारतीय जनता पार्टी!
भारतीय जनता पार्टीचा! भारतीय जनता पार्टीचा!